एकटं करतो त्याच्यात पण तो सगळे लाडू फुटतील.
नाही. अहो पण मी काय बोललोच नाही ना.
अरे तू पिशवी चेक कर. उद्या डोनाल्ड ट्रम्पचं म्हणला तू तर ती म्हणाल की आमच्या इथं हार्ट सर्जरी करायला.
अपन किसी से नहीं डरता, चारों मुल्कों की पुलिस अपन से डरती है मम्मा. Hello guys, welcome back to another brand new blog. तर आम्ही घेतला एक फ्लॅट. तर फ्लॅट कुठला घेतलाय, काय घेतलाय, कुठं घेतलाय हे सगळं तुम्हाला निवांत सांगणार आहे. एक होम टूरच देणार आहे तुम्हाला, ठीक आहे. इकडे बघा सगळेजण आता काम करते ते. तुम्हाला एक सांगतो, आम्हाला एक मोठी ऑर्डर आलेली. इकडे बघा हे बॉक्स पण पॅक करून ठेवलेले आहेत. तर ती ऑर्डर आहे V double I T school अप्परची. अशी ऑर्डर आहे की त्यांना पाहिजे अठ्ठावीसशे लाडू, कारण की आता सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आहे. सव्वीस जानेवारीमध्ये त्यांना वाटण्यासाठी पाहिजे. ती मिक्सिंग चालू झालेली आहे. इकडे बघा किती व्यवस्थित पद्धतीने इथं मिक्सिंग झालेलं आहे आता.
One hour later.
जगातली सगळे उद्या डोनाल्ड ट्रम्पचं म्हणला तू तर ती म्हणाल की आमच्या इथं हार्ट सर्जरी करायला.
हम्म हा तू काय
बैंगन नाही खालो.
तर मित्रांनो हे बघा, आता तुम्ही जी व्हिडिओ बघितली हे पॅकिंग करत होतो आम्ही. एवढं पॅकिंग करून सुद्धा हे एवढं जे पॅकिंग आहे ते अर्धा ते पाऊण तासच झालेलं आहे. काय आलं बाप्पा? Vishuला जमाना काय? Vishuला पॅकिंग जमाना मित्रांनो. हे काय अशी पॅकिंग करायची आहे.
तुला मोठी टाकते
हा एक साई दाखव रे कशी करायची पॅकिंग. साई बाई दाखवलं आता आपल्याला कशी पॅकिंग.
ते अंगोच किती
हे बघा हे असे एक एक लाडू पिशवीत भरून, हे बघा हे अशी पॅकिंग करायची मित्रांनो. आता Vishu दाखवलं आपल्याला कशी करायची.
लो छोरा पोलीस किधर गाडी फेकी
अरे हवाश असं आहे, टुकटुक आवाज आला पाहिजे.
त्याचा लॉक होतंय का नाही बघ, नाही तर सगळे लाडू.
टुकटुक आवाज नाही आला अजून.
हो मग त्यांनी पिशवी दिली ना इथं
हा <laughs>
बस आला का?
नाही आला अजून, टुकटुक आवाज आला पाहिजे.
पिशवीला अशी चेक कर तसं नको ना उकलेल्या
नाही आला अजून. हा नाही.
एकटं करतो त्याच्यात पण तो सगळे लाडू फुटतील.
अहो पण मी काय बोललोच नाही ना.
अरे तू पिशवी चेक कर.
हा झाली पॅक. <laughs>
तुझा ब्लॉक गेला ते
वाह क्या सीन है।
हे फॅन वाढव रे,
पप्पा चिडले आपल्यावर, जाऊ दे.
जाऊ दे पण तो मनालाच जाऊ दे म्हणतोय तो. तू मनाशीच जाऊ दे असं का?
हा मग पप्पांनी शिवाय दिलं तर आपल्या पप्पांनी शिवाय दिलं ना, बाकी काय असते ते शिवाय
वाढव वाढव.
नाही कॉन्टेंट नाही, कॉन्टेंट आहे कॉन्टेंट.
असं काही नसतं, त्याने प्रेम वाढतं. हा
ते पण लाडू शिक आधी पटकन.
अरे बसून नाही झालं पिशवी. अरे ते लाडू तर जाईना.
नाही.
ती पिशवीच उघड ना त्याला.
अरे पिशवी खुलरी नाही, असं इतकी टाईट कर बोली हातचं मग.
काय अवघड आहे मंजू. अरे बहुत बोलू, बहुत अवघड आहे. कोणती नशा की औषध खालीचे तुला?
अरे चिडला चिडला ए विश्वजीत.
अभ्यास अभ्यास नाका
होय, साईकडे बघितलं त्याने आता.
बरं.
बघ.
म्हणायला लागले तू अभ्यासाला जा. नुसतं दिवसभर त्याकडनं अभ्यास करून घेतात ते बिचाऱ्याकडनं. दुसरं पण त्याला बाहेर पण जाऊन नाही देत त्याला लाडू बिडू द्यायला.
किती वर्ष झाला नाही गेला, नाही गेला.
हा बापरे.
बाप बाप
तुझा ए I P I संपल, बाजारात तर उडून जाईल कधी ना कधी. अजून त्याचा बाप येईल बाजारात, पण माझे लाडून हे संपणार नाही, कारण लोकांना खायची सवय जी आहे ती आहेच आणि ती कायम राहणार आहे.
Two hours later.
तर मित्रांनो, आत्ताच जस्ट उठलोय मी. बघू शकता एकदम फ्रेश दिसतोय आत्ता. जरा झोपलो होतो, जरा पॅकिंग करता करता वैताग आलता म्हणून थोडं झोपलो होतो.
भांडी पडली.
करा ना काहीतरी, बोला बिला काहीतरी करा.
नाही करायचं.
हा
बघा तुमच्या खोड्या लावतोय, बघा खोड्या करतोय
हा करतोय मग
करतोय मग तो कोणती
मग अपन किसी से नहीं डरता, अपन से सब लोग डरते हैं.
वो नाही का म्हणजे आर्मीची सिरियल मध्ये रावल्या उगी ऍक्टिंग करी असंच रावल्या.
अपन किसी से नहीं डरता, चारों मुल्कों की पुलिस अपन से डरती है मम्मा, समझे क्या?
वो आर्मी की सिरियल सी रे का मध्ये कुछ
क्या कर
ए
फौजी
निकल.
मान्य सुरू है मैं.
सावन की घटा निकल.
हं?
सावन की घटा निकल.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एंड करायचा टाइम आलाय. मला अपेक्षा आहे की तुम्हाला आजचा ब्लॉग माझा नक्की आवडला असेल. तर ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला.
लाईक करा.
बाय बाय मित्रांनो.